सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त चारशे रुपये आणि एक्सरे फक्त शंभर रुपयात
लॅब तपासणीवर पन्नास टक्के सूट.
आणि औषधांवर वीस टक्के पर्यंत सूट.
संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन्न पंचावन्न. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. निर्मल महोत्सवाच्या वार्षिक स्नेहसंमेलनात कवी, शाहीर, ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर महावीर सिंग चव्हाण यांनी विद्यार्थ्यांना जीवन मूल्यांचे महत्त्व पटवून दिले. आयुष्यात जे चांगले आहे ते स्वीकारा आणि जे वाईट गोष्टी आहेत त्या सोडून द्या. जाती धर्माच्या वादात न पडता माणूस हाच खरा धर्म आहे असे ते म्हणाले आहेत. Nirmalatai Kakade arts commerce and science college Shevgaon येथे हा कार्यक्रम संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विद्याधर काकडे यांच्या उपस्थितीत पार पडला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर पांडुरंग दुकळे यांनी केले, तर डॉक्टर चव्हाण यांनी विद्यार्थ्यांना आई वडिलांच्या सेवेचे महत्त्व सांगितले. रोज आई वडिलांचे दर्शन घ्या, त्यांची पुण्याई तुमच्या पाठीशी राहील. अनेक लोक आई वडिलांना वृद्धाश्रमात ठेवतात, हे अत्यंत चुकीचे आहे. आई वडिलांप्रमाणेच मुलांनी सासू सासऱ्यांवरही प्रेम करावे तरच जीवनात यश मिळेल असे ते म्हणाले आहेत. आयुष्यात चांगले घ्या, वाईट सोडा. जाती धर्माच्या वादात पड न पडता माणुसकी जपा. कर्म महत्वाचे आहे, धर्म नाही. आई वडिलांची सेवा करा. मुलींनी आई वडिलांप्रमाणे सासू सासऱ्यांवर देखील प्रेम करावे. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले होते. डॉक्टर चव्हाण यांनी पोवाड्यातून विद्यार्थ्यांना नवे प्रेरणा व स्फूर्ती मिळावी हे विद्यार्थ्यांच्या कृतीतून जाणवले.
ताई, वडील आबासाहेब यांच्या संस्कारांनी जे घडलेले आहेत असं विद्याधरजी काकडे सर आणि त्यांच्या सुवृद्ध पत्नी जिल्हा परिषदच्या सदस्य होत्या ना, अजून आहेत आता तर संपले, परंतु आहे. मी खूप वर्षापासून ahmednagar जुन्या आताच्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जवळपासून पस्तीस वर्षापासून राहतो आहे. त्यामुळे मी सर्व जिल्हा परिषद जे काय आहे किंवा जिल्हाध्यक्ष जे काय होते जिल्हा जिल्हा परिषदचे सर्वांना ओळखतो. त्याच्यात खूप चांगलं नाव आपल्या जिल्ह्यामध्ये, मला तर महाराष्ट्रातच आहे, मला लक्षात आहे, हर्षदाताई काकडे ॲडव्होकेट आहेत ना त्या? नाही, परंतु त्यांचं नाव सुद्धा खूप प्रसिद्ध आहे. हे कशामुळे? त्यांच्या कामामुळे. तर जोरदार टाळ्यांनी ताईंचं सुद्धा आपण त्यांचं स्वागत करूया. ते आले नसले तरी त्यांचं अभिनंदन करूया. आणि खरंच सर सर मला मी भाग्य मी आता करतो, माझं भाग्य आहे की तुमच्यासारख्या मंडळींच्या सहवासात मला इथे उपस्थित राहता आलं. आणि आपण सर्व विद्यार्थी, मी सर्वांचे चेहरे वाचतो आहोत, खूप असे प्रसन्न टवटवीत विद्यार्थी दिसत आहेत मला.
पारनेर तालुक्यातील देसवडे गावाच्या शिवारात मांडवे ते देसवडे गावाकडे जाणाऱ्या रोडवर वाळू वाहतूक करताना टाटा कंपनीचा पिवळ्या राखाडी रंगाचा डंपर एम एस सोळा सी डी एकाहत्तर झिरो सात राहुल रावसाहेब गागरे राहणार मांडवी खुर्द तालुका पारनेर यांच्या मालकीचा डंपर पारनेर पोलिसांनी मोठ्या सिताफीने पकडला आहे. यामध्ये एक ते दीड ब्रास वाळू डंपरच्या मागील हौदमध्ये मिळून आली असून सुमारे पंधरा लाख पंधरा हजार रुपयांचा एकूण मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यामध्ये पोलीस कॉन्स्टेबल दीपक दिलीप दळवी नेमणूक पारनेर पोलीस स्टेशन यांच्या फिर्यादीवरून आरोपी राहुल रावसाहेब गागरे राहणार मांडवे खुर्द यांच्यावर कलम तीनशे तीन व अन्य कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पारनेर तालुक्याच्या हद्दीतून वाहणाऱ्या मुळा नदीपात्रातून वाळूचा उपसा करून त्याची वाहतूक महसूल विभागाच्या नाकावरती टिचून होत आहे, तरीही महसूल विभाग कोणतीही कारवाई करताना दिसत नाही. तर या उलट पारनेर पोलीस विभाग अवैध वाळू तस्करांविरोधात ॲक्शन मोडवर आले आहेत. ही कारवाई पारनेर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक समीर बारसकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Ganesh Dahale, police head constable Mandve, police constable Vivek Dalvi, police constable Ravindra Sathe व पारनेर पोलीस यांनी केली आहे. पुण्यात साखर आयुक्त पदावर बदली झालेले जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांची सोमवारी आपल्या पदाचा पदभार अतिरिक्त जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर यांच्याकडे सोपवलाय. तर यावेळी जिल्ह्यातील सर्व प्रमुख शासकीय अधिकारी यांच्या उपस्थितीत सिद्धाराम सालीमठ यांचा निरोप समारंभ पार पडला. या दरम्यान नगरचे नवे जिल्हाधिकारी कोण याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. तर दोन वर्षापूर्वी जिल्हाधिकारी पदाची सूत्रे सिद्धाराम सालीमठ यांनी घेतली होती. चौदा फेब्रुवारीला त्यांनी दोन वर्षाचा कार्यकाळ पूर्ण केला होता. अजून किमान एक वर्ष सिद्धाराम सालीमठ नगरला काढतील असा अंदाज असतानाच अचानक त्यांच्या पुण्यात साखर आयुक्त पदावर बदली झाल्याचे आदेश मुंबईतून निघाले. राहुरीच्या डॉक्टर बाबूराव सहकारी साखर कारखाना निवडणूक दोन हजार पंचवीस साठी प्रारूप मतदार यादी सोमवार रोजी जाहीर झाली आहे. या प्रारूप मतदार यादीवर येत्या बारा तारखेपर्यंत तर मागील महिन्यात जाहीर झालेल्या संगमनेरच्या थोरात आणि प्रवरानगरच्या डॉक्टर विखे पाटील साखर कारखान्याच्या प्रारूप यादीवर हरकती घेण्यासाठी सहा मार्च ही अखेरची मुदत असल्याची माहिती जिल्हा अधिकारी, निवडणूक अधिकारी तथा प्रादेशिक संचालक साखर यांच्या वतीने देण्यात आली आहे. निमगाव ग्रामपंचायत हद्दीतील अकरा नंबर चारीवरील शासकीय जागेवर तीनशे अनधिकृत घरे हटवण्याची कारवाई प्रशासनाने केली आहे. या जागेवर अनेक वर्षांपासून असणारी घरे प्रशासनाने जमीनदोस्त केली आहेत. प्रशासनाने आमचे आधी पुनर्वसन करून नंतर या ठिकाणचे अतिक्रमण काढायला पाहिजे होते, अशी प्रतिक्रिया यावेळी अतिक्रमणधारकांनी बोलून दाखवली. सोमवारी सकाळी शिर्डी नजीकच्या निमगाव हद्दीतील चाळी नंबर अकरावरील शासनाच्या जागेवरील जवळपास तीनशे कच्च्या तसेच पक्क्या घरांवर पोलीस बंदोबस्तामध्ये हातोडा पाडला. या मोहिमेत सर्व घरे जमीनदोस्त करण्यात आली आहेत. तर यावेळी येथील रहिवाशांनी आपला संसार उघड्यावर पडल्याने आमचे पुनर्वसन करा अशी मागणी केली आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. पुण्याकडे निघालेला तरुण रस्त्यात एका हॉटेलमध्ये दारू पिण्यास थांबला. तेथील कामगारांसोबत एकत्रित दारू पिऊन नशेत त्याला शिवी दिली. त्या कामगाराला राग आल्याने त्याने तरुणाचा रुमालने गळा आवळून खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी चास शिवारात आढळलेल्या अनोळखी मृतदेहाच्या खुनाचा गुन्हा पंधरा दिवसात उकल करत संशयित आरोपी कामगाराला उत्तर प्रदेशातील आग्रा येथून ताब्यात घेत अटक केली आहे. प्रशासकीय सोयीच्या नावाखाली तालुक्याची मोडतोड करण्याचा सत्ताधाऱ्यांचा कुटील डाव आहे. याला संगमनेर तालुक्यातून प्रखर विरोध होत असून बासष्ट पैकी बेचाळीस गावांना ग्रामसभा घेऊन हा अन्यायकारक प्रस्ताव तातडीने रद्द करावा अशा मागणीचे निवेदन तहसीलदारांना दिले आहेत. अखंड संगमनेर तालुका कृती समितीच्या वतीने आश्वी बुद्रुक येथील प्रस्तावित अप्पर तहसील कार्यालय रद्द करण्याबाबतचे ठराव देण्यात आले आहेत. माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली संगमनेर तालुका हा विकासातून वैभवशाली ठरला आहे. अहिल्यानगर पुणे महामार्गावर बाजूपट्ट्या खचणे, रोड मार्किंग नसणे, धोकादायक वळणे, दिशादर्शक फलक नसणे अशा विविध कारणांमुळे वारंवार अपघात होत आहेत. अपघातांमुळे अनेकांना जीव गमवावा लागत आहे. तर यामुळे अपघात व जीवितहानी टाळण्यासाठी अहिल्यानगर ते पुणे महामार्गाचे मजबूतीकरण व दुरुस्तीसह नूतनीकरण करण्याचे काम करण्यात यावे अशी मागणी आमदार संग्राम जगताप यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंग भोसले यांच्याकडे केली आहे. शेवगाव येथील शेवगाव मराठी मुले शाळेत आज चिमुकल्यांचा वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. शाळेचे मुख्याध्यापक श्री ढाले सर यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री वशीम पठाण हे होते. तर कार्यक्रमाची सुरुवात शेवगाव केंद्राच्या केंद्र प्रमुखांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने झाली. या ढाकणे सरांनी कार्यक्रमाचे प्रस्ताविक केले. श्री गजभिव सरांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. तर श्रीमती अवतडे मॅडम, श्रीमती खाटीक मॅडम आणि श्रीमती हुशार मॅडम यांनी विद्यार्थ्यांची विशेष तयारी करून घेतली होती. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने पालक उपस्थित होते. पालकांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाची शोभा वाढली. तर एकंदरीत शेवगाव मराठी मुले शाळेचा स्नेहसंमेलन कार्यक्रम खेळीमेळीच्या वातावरणात पार पडला.
आजपासून सुरू होत असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात राज्य सरकारने शेतकऱ्यांना सरसकट पाच लाखापर्यंत संपूर्ण कर्जमाफी देण्याचे नियम, कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना एक लाख रुपये अनुदान देण्याचे जाहीर करून त्यांची तातडीने अंमलबजावणी करून शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्याची मागणी शेतकरी बांधवांनी केली आहे. विधानसभा निवडणुकीत शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करण्याचा शब्द भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट व शिवसेना शिंदे गट यांनी दिला होता. त्या शब्दांवर भरोसा ठेवून शेतकरी बांधवांनी महायुती सरकारला भरभरून मते दिलेत व बहुमताने सत्ता ताब्यात दिली. आता दिलेला शब्द पाळण्याची वेळ महायुती सरकारची आहे. आता तरी लवकरात लवकर निर्णय घेऊन कर्जाच्या खाईत पिचलेल्या शेतकरी बांधवांना कर्जमाफी द्यावी अशी मागणी शेतकरी सातत्याने करत आहेत. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.